The Daily Update News.
विवाह म्हटलं की आनंद, सोहळा, नातेवाईकांची रेलचेल आणि त्यासोबतच येतो लाखोंचा खर्च. विशेषतः मंगल कार्यालय, लॉन डेकोरेशन, जेवण व्यवस्थापन यासाठी हजारो लाखो रुपये मोजावे लागतात. मात्र या खर्चावर सर्वसामान्य ग्राहकांच्या नकळत एक मोठा आर्थिक गैरप्रकार घडतो आहे, तो म्हणजे जीएसटी घोटाळा. अनेक मंगल कार्यालये, लॉन्स, इव्हेंट मॅनेजमेंट सेवा, कॅटरिंग कंपन्या ग्राहकांकडून जीएसटीसह पैसे वसूल करतात. मात्र त्याबाबत कोणतीही अधिकृत पावती, बिल अथवा कर पावती देत नाहीत. जीएसटी कायद्याच्या उल्लंघनासारखी ही बाब गंभीर असून बोगस बिल प्रणालीच्या माध्यमातून सरकारशी मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. सध्या एक विवाह सोहळा आयोजित करण्यासाठी मंगल कार्यालयाचे भाडे, वीज, पाण्याचा वापर, स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भांड्यांची यादी, सजावट, जेवणाची सोय, स्वच्छता आदींसाठी ग्राहकांकडून 1 ते 3 लाखांपर्यंत रक्कम घेतली जाते. या व्यवहारांवर सर्रास 5 ते 18% जीएसटी आकारला जातोय, परंतु बिलात जीएसटीचा उल्लेखही नसतो. ग्राहक हे विवाह सोहळ्याच्या घाईत असल्याने बरेचदा याकडे दुर्लक्ष करतात. विशेष म्हणजे कोणताही शासकीय दर नियम नसल्याने गरीब किंवा मध्यमवर्गीयांना देखील तेवढाच खर्च करावा लागतोय, जितका उच्चभ्रू कुटुंबाकडून घेतला जातो. नियम सर्वांसाठी समान, परंतु सेवा व सवलती मात्र ओळखीनुसार ठरतात. स्थानिक पातळीवर पाहिल्यास यवतमाळसह अनेक जिल्ह्यांमध्ये अशा कार्यालयांचे व्यावसायिक निधड्या चेहऱ्याने कर चुकवतात. काही ठिकाणी तर उघडपणे सांगितले जाते की बिल हवे असेल तर वेगळी रक्कम द्यावी लागेल. ही जबरदस्ती ग्राहकांच्या खिशावर अन्यायकारक असून कर प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अशा घटना वाढतच आहेत. कर विभाग आणि स्थानिक प्रशासन झोपेत आहे का? या सर्व प्रकारावर जीएसटी विभाग, जिल्हा प्रशासन आणि महापालिका यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी व्यावसायिक बिनधास्तपणे जीएसटी बुडवतात आणि शासनाच्या तिजोरीत जाणारे कोट्यवधी रुपये खिशात घालतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.